नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, माझं नाव Pandurang Dubale आहे आणि मला शेळी पालनासाठी आणि कोंबडी पालन कर करण्यासाठी दोन शेड बांधायचे होते. तर आपल्याकडं भरपूर जागा होती, तर मी आता दोन शेड उभं केलेले आहेत. गेली पंधरा दिवसापूर्वी किंवा एक महिना झाला असेल, आपल्या यूट्यूब पेजवर आपण व्हिडिओ टाकला होता की बुवा चक्क सहा लाख रुपये आपला खर्च वाचला होता. आणि तो कसा वाचला ना, तर आज शेडचे काम पूर्ण झालेले आहेत आणि मी तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार सांगणार आहे आणि लगेच दाखवणार पण आहे. शेतकरी बंधूंनो, मला शेळी पालनासाठी जागा मोठी लागत होती ना, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, दक्षिण उत्तर शेड बांधलेलं आहे. हे हे जे दिसते ना तुम्हाला दक्षिण उत्तर शेड आहे आणि त्याची जी रुंदी आहे ती पन्नास फूट आहे आणि जी लांबी आहे ना पूर्व पश्चिम ती चाळीस फूट आहे. म्हणजे भ-, भव्य असं हे टोलेजिंग शेड आहे. आणि दुसरं शेड बघू शकता तुम्ही तिकडं वीस बाय चाळीसचं शेड आहे. त्या ते मी तुम्हाला दाखवतो, संपूर्ण शेड तुम्हाला दाखवलं जाईल, कसं बांधलं, तार, शेडनेट, बारदाना, पोलं, अँगल कितीचे लागले संपूर्ण दाखवलं जाईल. आपण प्रत्येकजण कोंबडी पालन करतो आणि शेळी पालन करतो, पण ह्या व्यवसायात जास्तीत जास्त गरीब शेतकरी आहेत आणि जास्तीत जास्त गरीब नोकरदार आहेत. तर आपण प्रथम काय करू, ह्या एका शेडचा आपण सविस्तर चर्चा करू. शेतकरी बंधूंनो, हे जे मला चाळीस बाय पन्नासचं शेड मारायचं होतं ना, तेव्हा मी भरपूर असे दो दोन ते तीन इंजिनियर बोलवले, शेडचे कामं करतात ना त्यांना सुद्धा बोलवलं आणि त्यांच्याकडून व्यवस्थित कोटेशन काढून घेतलं की त्यांना विचारलं, दादांनो मला व्यवस्थित असा पोल, सिमेंट, वाळू, खडी सगळा व्यवस्थित खर्च सांगा, पत्रा आणि तुमची मजुरी. तर शेतकरी बंधूंनो, त्या, त्या माणसांनी मला एकाच शेडचे साडेचार लाख रुपये सांगितले होते. कोणच्या आहे त्या हे शेडची किती, आपलं पन्नास बाय चाळीसचं. आणि दुसरं शेड तुम तुम्हाला सांगितलं चाळीस बाय पंचवीसचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, त्यां-, त्यांनी त्या शेडचं मला कोटेशन काढून दिलं तर साडेतीन लाख रुपये. तर मला एक सांगा शेतकरी बंधूंनो, आता असं समजा की बाबा माझ्याकडं कोंबड्या नाही आहेत, माझ्याकडे शेळ्या नाही आहेत आणि जर मला हे शेड जर उभे करायचे म्हटले तर हे साडेचार लाख आणि ते तीन लाख रुपये, चार पाच सहा सात साडेसात लाख रुपये. आता कुठला व्यवसाय करायच्या अगोदरच साडेसात लाख रुपये जर भांडवल अडकवायचं आहे तर मला नाही वाटत ते योग्य राहील. आणि ह्या बघा, आपला संपूर्ण देश असो, संपूर्ण महाराष्ट्र असो, स-, संपूर्ण अर्थव्यवस्था असो, ही शेतकऱ्यावर चालत असते आणि शेतकऱ्याला ह्या गोष्टीची खूप गरज असते. जसं की शेतीसाठी ट्रॅक्टर अस ट्रॅक्टर असतो, शेतीसाठी आपल्याला रासायनिक दुकानात व-, जावं लागतं, तसंच शेड बांधायला सुद्धा आपल्याला कंपनीत जावं लागतं. मग ते पोल असू द्या, सिमेंट असू द्या किंवा अँगल असू द्या. तर शेतकरी बंधूंनो, मी दोन तीन दिवस थांबलो, चांगला विचार केला की आपल्याला बुवा पारंपरिक पद्धतीने शेड कसं उभा करता येईल. आता पारंपरिक लोक आपले काय करायची, तुमच्या गाया असू द्या, शेळ्या असू द्या, कोंबड्या असू द्या, सापरामध्ये ठेवायची. पण आजकाल काय झालेलं आहे, जास्त क्वांटिटीमध्ये व्यवसाय करायची सवय लागलेली आहे. पण त्याचं होतं कसं, आपलं सगळं आपण जे थोडेफार पैसे कमवलेले असतात ना, ते आपण संपूर्ण शेड वगैरेला अडकून टाकतो आणि आपला व्यवसाय तिथंच ठप्प होतो. आणि कुठलीही व्यक्ती, आज मी संपूर्ण महाराष्ट्रभर हिंडतोय, बऱ्याच जणांच्या शेडवर जातोय, मग ते शेळी पालन असू द्या, गाय पालन असू द्या, कोंबडी पालन असू द्या, कुणालाच काही परवडत नाही. पण पन्नास पन्नास लाख रुपये, चाळीस चाळीस लाख रुपये त्यांनी शेडमध्ये अडकवलेले आहे.
तर माझ्या डोक्यामध्ये अशी आयडिया आली की आपण बुवा कमी खर्चामध्ये सगळ्यात मोठं असं शेड कसं उभं करू शकतो. तर मग मी एक विचार केला की बुवा जर आपण आपल्या शेडवर जर बारदाना टाकणार आहोत तर आपल्याला प्रथम ज्याच्याकडे बारदाना मिळतो ना त्यांच्याकडे जावं लागेल. तर मग मी बारदाण्याच्या दुकानामध्ये गेलो, त्यांना सांगितलं काका असं असं आहे, माझ्या डोक्यात प्लॅन आहे की बाबा चाळीस बाय पन्नासचं भव्य शेड आहे, पण मला त्याच्यावर आहे ना बारदाना टाकायचा आहे. जसं आपण पत्र्याला स्ट्रक्चर बनवतो आणि वरून पत्रे टाकतो ना, त्यापेक्षा मला डायरेक्ट पोल उभा करून फक्त तारी वगैरे बांधून आहे ना बारदाना टाकायचा आहे. तर मग मला असा कुठला बारदाना घ्यावा लागेल बुवा, त्या बारदाण्याची काय गॅरंटी, किती दिवस बारदाना टिकल. तर त्यांनी मला सांगितलं ह्या बघा असं असतं बारदाण्याचं, शंभर मायक्रो, दोनशे मायक्रो, तीनशे मायक्रो, पाचशे मार्को मायक्रो. आपण शेततलावात पाणी साठवतो ना, तो पाचशे मायक्रोचा बारदाना असतो आणि त्याची गॅरंटी असं असतं. त्यांनी मला असं सांगितलं, ह्या बघा म्हणे दादा असं असतं बारदाण्याचं, ह्या बारदाण्याची गॅरंटी फक्त दोन वर्ष असते. जर तुम्ही उन्हात ठेवला ना, दोन उन्हाळे खाल्ले ना, लोखंड सडतं, तेव्हा तो हा बारदाना काय. पण त्यांनी मला सांगितलं एक काम करा म्हणे, बारदाण्यावर आहे ना तुम्ही शेडनेट टाका किंवा पोत्याचा बारदाना टाका, हा बारदाना कधीच सडू शकत नाही. शेतकरी बंधूंनो, मी आता शेडनेट टाकलेला आहे, पण मी डबल शेडनेट टाकलेला आहे. तर तुम्ही पोत्याचा बारदाना शिवून जरी टाकला तरी चालेल, पण पोत्याच्या बारदाण्याची आपल्याला काहीच गरज नाही. शेडनेट जरी टाकले ना, सिंगल शेडनेट जरी टाकलं ना, पंधरा ते वीस वर्ष बारदाना टिकणार, अक्षरशः पंचवीस वर्षापर्यंत. तर शेतकरी बंधूंनो, आपण जे दक्षिण उत्तर शेड मारलं ना चाळीस बाय पन्नासचं, त्यासाठी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत खर्च सांगतो मी तुम्हाला. बारा पोल लागले, आठशे रुपयाला पोल असतो, तुम्ही हजार रुपयाला पोल धरा, बारा बारा हजार रुपये ते झाले. आणि जे अँगलवरचे आहेत ना, चाळीस आपलं पन्नास फूट एक अँगल आणि बाकीचे पंधरा पंधरा फुटावर असे अँगल. जसं तुम्ही शेडला पत्र्याला स्ट्रक्चर बनवतात त्या पद्धतीमध्ये, पण एकदम कमी साहित्य लागणार. बारा हजाराचे पोल लागले ना, त्याच्यानंतर मला हे अँगल झालं पंधरा हजार रुपयाचं. त्याच्यानंतर पेपर आणायला गेलो, दहा हजार रुपयाचा पेपर घेऊन आलो, सत्तावीस आणि दहा, थोडक्यात तीस आणि दहा चाळीस हजार रुपये धरा. आलं लक्षात, बारदाण्याचे चाळीस हजार रुपये. आणि त्याच्या जी पेपर टाकायच्या अगोदर आपण जी तार मारलेली आहे ना, दोन बाय दोनचा गाळा केला, त्याच्यात सुरुवातीला अशा पंधरा तारा वाढल्या आणि नंतर अशा पंधरा तारा वाढल्या, म्हणजे दोन बाय दोनचा गा किंवा चार बाय चारचा गाळा तयार झाला. ती तार आणली मी दोन हजार रुपयाला, म्हणजे बेचाळीस हजार रुपये ते झाले. आणि त्याच्यानंतर काय केलं, बारदाना टाकून घेतला आणि बारदाण्यावर काय केलं आपण शेडनेट टाकलं. शेडनेट हे झालं पाच हजार रुपयाचं याच्यावर, बेचाळीस आणि पाच थोडक्यात पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस हजार रुपये. आणि लास्ट आली वेळ फक्त कशाची, दुरीची. तर मी दावा आणलं, वरून तार वगैरे बांधू नका, आपलं सुती दावा आणायचं, दावं फार दिवस टिकतं. एक अंगठ्याच्या साईजचं येतं, एक करंगोळीच्या साईजचं सुद्धा दावं येतं. तर मी करंगोळी साईज आणलेली, एकदम सुती दावा आहे, ते आणलं दोन हजार रुपयाला मी. तर पंचेचाळीस आणि दोन सत्तेचाळीस. आणि जेमतेम असे काय केलं, तर सत्तेचाळीस हजार रुपये हे झाले. त्याच्यानंतर कारागीरकडूनच स्क्रू मारून घेतलेले आहेत. एक दोनशे रुपयाचे स्क्रू आणले रबरी वायशरचे आणि जो असा सा-, साठा बनवलेला आहे आपण शेडचा चारी बाजूने अँगलचा, त्याला आपण एक एक फुटावा असे स्क्रू मारलेले आहेत. म्हणजे असा पॅक बारदाना राहणार, अगदी फरची बसवल्यासारखा इतका पॅक बारदाना बांधलेला आहे आपण, म्हणजे वाऱ्याचं याचं त्याचं भिवू नये. आता तुम्हाला बरेच जणांना वाटत असेल की बुवा याची वाऱ्यात टिकतो का, याच्या खाली गरमतं का, तर शेतकरी बंधूंनो याच्या खाली बिलकुल गरम गरमत नाही. आणि तुम्ही किती क भव्य किती चक्रीवादळ येऊ द्या, किती वारं येऊ द्या, आपला पेपर उडणार नाही. त्याचं कारण असं, आपण एकदम पॅक केलेला आहे स्क्रूमध्ये आणि त्याच्यावरून शेडनेट टाकून त्याच्यावरून त्याच्यानंतर दोरी मारून पॅक बांधलेला आहे. आणि वारं किती जरी आलं ना, शेडच्या खालतून असं जोरात निघून जाणार आहे जाणार आहे त्या साईडला आपलं शेड अजिबात उचकणार नाही. तर शेतकरी बंधूंनो, हा झाला माझा चाळीस बाय पन्नासचं जे शेड मारलं ना, लईत लई आणि करून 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 केला तर लईत लई पन्नास ते पंचावन्न हजार रुपये हा माझा नेट खर्च झालेला आहे इतक्या मोठ्या भव्य शेडला. आणि नंबर दोन, जे आपलं चाळीस बाय वीसचं शेड आहे, पूर्व पूर्व आणि पश्चिम चाळीस लांबी आहे आणि दक्षिण द दक्षिण उत्तर रुंदी आहे वीस फूट. तर त्या त्या शेडसाठी सुद्धा असाच खर्च झालेला आहे माझा. पंधरा पोल पंधरा हजार रुपयाचे, त्याच्यावर बारदाना टाकला दहा हजार रुपयाचा, पंधरा दहा पंचवीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपये हे झाले. आणि त्याच्यानंतर काय केलं तर मी शेडनेट शेडनेट तीन तीन चार हजार रुपयाचं आणलं होतं, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस हजार रुपये ते झाले. आणि त्याच्यावर दोरी आणली, त्याच्यावर तार आणली, म्हणजे हे जे काम केलं ना तसं तेच काम झालं. आणि माझे हे दोन मोठे शेड शेड फक्त एक लाख रुपयामध्ये तयार रेडी झालेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो मला सांगा, आपण किती आपला किती गरीबातला गरीब माणूस असू द्या, हा जर व्यवसाय करायचा असेल तर हा इतके मोठाले शेड मारून आपण त्याच्यात व्यवसाय हा करू शकतो, अजिबात गरमणार नाही, काय होणार नाही. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आज आजचा आवडला असेल. तर मी काय करल, उद्या परवा ह्या शेडचे सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब पेजवर तुम्हाला भेटून जातील. तर शेतकरी बंधूंनो, जर काही माहिती जर अपुरी वाटत असेल ना तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला ह्या शेडचे व्हिडिओ नेहमी बघायला भेटत जातील, कारण की आता मी शेळ्या आणि कोंबड्या त्याच्यातच पाळणार आहे ना, म्हणून मी व्हिडिओ टाकत जाईल. तुमचा नंबर कमेंट बॉक्समध्ये टाका, मी तुम्हाला फोन करून अगदी व्यवस्थित शेडची माहिती देईन, तसं काही अडचण नाही. तर शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत चला. आणि कोंबडी पालनाची शेळी पालनाची जर माहिती हवी असेल तर Pandurang Dubale या यूट्यूब चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. तर चला अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, तुम्ही शेड बघू शकता. शेतकरी बंधूंनो, आता दुपारचे वाजलेले आहे दोन, इतकं प्रचंड ऊन आहे ना, तरी बघू शकता तुम्ही आपल्या शेळ्या बकरांना ऊन लागतंय का. आता तुम्हाला वाटत असेल बारदाना तापत नाही का, तर त्याच्यावर आपण शेडने टाकलेला आहे, त्याच्यामुळे बारदाना तापत नाही. बघू शकता किती शेळ्या, आता गाय पण इथं मस्त आराम करत आहे, हिला अजिबात ऊन लागत नाही. बघा आपली गाय शेडमध्येच बांधलेली आहे. आता तुम्हाला मी व्यवस्थित शेड दाखवतो आणि तुम्ही बघू शकता तिकडं कोंबड्या वगैरे आपल्या मस्त किती जरी ऊन असलं तरी शांत बसलेलं आहे, म्हणजे गारवा आहे शेडमध्ये, असं नाही आपल्याला ऊन लागतं म्हणून. तर शेतकरी बंधूंनो, हे बघा हे शेड आहे चाळीस बाय वीस ह्या पद्धतीमध्ये पेपर टाकलेला आहे, दहा हजार रुपयाचा पेपर टाकलेला आहे याला, वरून दोन हजाराचं शेड नेट बारा हजार रुपये आणि वरून दोरी दोन हजार रुपयाची चौदा हजार रुपये आणि ह्या शेड नेटला पोल लागलेले आहे दहा हजार रुपयाचे, समजा पंधरा आणि दहा पंचवीस हजार रुपये ह्या ह्या शेडला लागलेले आहेत मला. तर शेतकरी बंधूंनो, हे बघू शकता हे वीस बाय चाळीसचं जे शेड आहे ना त्याला पंचवीस हजार रुपये लागले आहेत मला. बघू शकता जमिनीपासून ह्या पोलाची आठ फूट हाईट आहे आणि छोट्याच पोलला एक चार बोट अँगल निघतो ना त्या पद्धतीने असा अँगल आहे, दहा दहा फुटावर पोल आहे ते. ह्या बघा हे, ह्या बघा असे ही आठ फूट आणि ही डायरेक्ट तेरा फूट मधली. आलं तुमच्या लक्षात? आपण इथं बांबूचा वापर केलेला आहे, पण मी तुमचा तुम्हाला आता ते पुढचं शेड दाखवल ना त्याला बिलकुल बांबूचा वापर नाही करायचा, कारण की बांबू बारदाण्यामध्ये घुसायची शक्यता असते ना, म्हणून पोते पुठ्ठे व्यवस्थित वापर केलेला आहे. तर चला हे दुसरं शेड दाखवतो तुम्हाला.
अब आता याची सुरुवात तुम्हाला अशी करूया. हे शेड फार सुंदर आवडलं मला, कमी खर्चात झालेलं आहे. जसं आपण पत्र्याला स्ट्रक्चर बनवतो ना तसंच बनवायचं आहे, पण जो अँगल टाकलेला आहे ना त्याला बघा अशी तारी बांधलेल्या आहेत. ह्या बघा ह्या तारी, आणि चारी बाजूनी स्क्रूमध्ये बारदाना टाईट बांधलेला आहे, स्क्रू मारलेले आहेत बारदाण्याला. आलं लक्षात तुमच्या? ह्या बघा हे जे मधले पोल आहेत ना ते दहा फूट आहे आणि दहा फुटापासून वर अँगल उचलला पाच फुटा फुटाचा म्हणजे पंधरा फूट हाईट मधली झाली. ह्या बाई पंधरा फूट हाईट मधली झाली, ही मधली हाईट पंधरा फूट, तर ही साईडची हाईट दहा फूट म्हणजे पाच फुटाचा ढाळ दिलेला आहे शेडला. जशी घरामध्ये फरशी बसवतो ना आपण तशी तारे वाढलेले आहे चारी बाजूनी. ह्या बघा हे असं तुम्हाला इथून व्यवस्थित दिसन आणि सविस्तर दिसेल. ह्या बघा असं ह्या पद्धतीमध्ये, ह्या बघा ह्या पद्धतीमध्ये असं. ह्या बघा ही दोन पाकी उतार झाला आहे बाई इथं असा.